हा उपाय करून आपल्याला संतती प्राप्त होईल. आता ती संतती देवाचा प्रसाद असेल, मुलगा किंवा मुलगी हे आपल्या हातात नाही. नमस्कार. आपल्यापैकी अनेक जणांना संतती होत नाहीये. अनेक वर्ष प्रयत्न केले, अनेक डॉक्टर वैद्य केले, पण संतती होत नाहीये. काहींची लग्न होऊन भरपूर वर्ष झाली आहेत आणि काही जणांचं आत्ता आत्ताच लग्न झालं आहे. पण प्रत्येकाला संतती प्राप्त करण्याची इच्छा तर आहेच. मग हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. आता जवळच नजीकच्या येणाऱ्या काळामध्ये पुत्रदा एकादशी येत आहे. ह्या दिवशी एक मी उपाय आपल्याला सांगतो, तो करून आपल्याला आपली इच्छा पूर्ण होण्यासाठी नक्कीच मदत होईल. आपल्याला मुलगाच पाहिजे म्हणून करतोय किंवा मुलगीच पाहिजे म्हणून उपाय करतोय, अशा लोकांसाठी हा उपाय नाही. हा उपाय करून आपल्याला संतती प्राप्त होईल. आता ती संतती देवाचा प्रसाद असेल, मुलगा किंवा मुलगी हे आपल्या हातात नाही, अशी भावना असणाऱ्यांनीच हा उपाय करावा. याबद्दल काही शंका प्रश्न असतील तर खाली कमेंटमध्ये विचारा किंवा दिलेल्या व्हॉट्सॲप नंबरवर मेसेज करून विचारा. तिथे मी आनंदाने आपल्या शंकेचे निरसन करीन. आणि आपले चॅनल सबस्क्राईब करा, फॉलो करा. तर उपाय काय आहे बघा. येणाऱ्या पुत्रदा एकादशीला आंघोळ करून देवापुढे बसावं. देवापुढे बसताना बाळकृष्णाची मूर्ती, ताम्हण, पंचामृत, पाणी अशा गोष्टी जवळ घेऊन बसावं. थोडीशी फुलं, तुळशी ह्याही गोष्टी सोबत ठेवाव्यात. जर लोणी बनवता आलं किंवा लोणी उपलब्ध झालं तर तेही उत्तम. असेल तरी ठीक, नसेल तरी ठीक. हे सर्व घेऊन आपण जेव्हा देवापुढे बसू तेव्हा सर्वप्रथम हातावर पाणी घेऊन संकल्प करायचा. संकल्प खूप सोप्या पद्धतीने सांगतो. हातावर थोडंसं पाणी घ्यावं आणि सांगावं की आज पुत्रदा एकादशी निमित्त हे परमेश्वरा आपल्यावर अभिषेक करत आहे. आपल्यासारखी गुटगुटीत संतती प्राप्त करण्यासाठी हा अभिषेक मी करत आहे, याचा स्वीकार करावा आणि माझी इच्छा पूर्ण करावी, असं म्हणून ते पाणी ताम्हणात सोडून द्यावं आणि बाळकृष्णाची मूर्ती ताम्हणात ठेवून पंचामृताचा त्याच्यावर अभिषेक करावा. थोडं थोडं पंचामृत बाळकृष्णाच्या डोक्यावर वाहत राहावं आणि मी जो मंत्र सांगतो आहे तो मंत्र 108 वेळा म्हणावा. मंत्र असा आहे की ओम देवकी सुत गोविंद वासुदेव जगतपते देहि मे तनयम कृष्ण त्वामहं शरणम गतः. हा मंत्र 108 वेळा म्हणत देवावर अभिषेक करावा. अभिषेक झाल्यानंतर मूर्ती स्वच्छ करून देवाऱ्यात ठेवून त्याला गंध, हळद कुंकू, तुळशी, फूल असं वाहून घ्या आणि पुन्हा एकदा आपली संतती होण्यासाठीची प्रार्थना करावी. असा हा सोपा उपाय मी आपल्याला थोडक्यात सांगायचा प्रयत्न केला. मी जेवढं सांगितलं आहे तेवढंच करावं. आता परत प्रश्न केला जाईल की हा उपाय कोणी करावा, तर संतती कोणाला हवी आहे त्यांनी हा उपाय करावा. त्याचं उत्तर माझ्या ह्याच प्रश्नामध्ये आहे की ज्याला संतती पाहिजे त्यांनी करावा. यावरूनच आपल्याला लक्षात येईल तर असा हा सोपा उपाय मी आपल्याला सांगितला आहे. आपल्या माहितीत जर असं कोणी जोडपं असेल ज्यांना संततीची इच्छा आहे पण होत नाहीये, त्यांना हा उपाय आवर्जून पाठवा, जेणेकरून त्यांना याचा उपयोग होऊन त्यांची इच्छा पूर्ण होण्यासाठी त्यांना मदतच होईल. आणि सोबतच आपले चॅनल सबस्क्राईब करा, फॉलो करा, म्हणजे अशा प्रकारचे नवीन नवीन प्रकाशित झालेले व्हिडिओ आपल्यापर्यंत नेहमी पोचत राहतील. धन्यवाद.